एक मिनिट. ओ बाई, एवढी टीप मारून देता का?
दोरा मॅचिंग नाहीये.
लावा ना मग. किती पैसे होतील?
100 रुपये होतील आणि जरा वेळ थांबावं लागेल.
ती शेजारची बाई 20 रुपयात काम करून देते माझं.
करून घ्या.
मावशी, एवढी टीप मारून द्या ना.
हो.
किती होतील मावशी?
20 रुपये.
वा वा ताई, मला तुम्ही 100 रुपये सांगितले, त्या बाईंना 20 रुपये सांगितले. असं का करतात? माणसं बघून रेट बदलतात वाटतं. शी, कसले वागतात लोक. श्रीमंत लोक नाही बघितलं तर लुटायलाच निघालेले आहेत.
तुम्ही मला टीप मारण्यासाठी काय विचारलं?
काय विचारलं?
तुम्हीच आठवा.
हेच की टीप मारून द्या.
नाही.
मग?
ओ बाई, त्या काय म्हटल्या? मावशी टीप मारून द्या.
सेम तर बोललो दोघी.
नाही, हा ओ त्यांना जाऊन वापरा जे तुमची गुलामी करतात. आम्ही इथं मेहनतीने कमवतो, मेहनतीने मशीन घेतलेली आहे, इज्जतीत काम करतो आणि जो आम्हाला इज्जत देतो ना, आम्ही त्याचंच काम करतो, कोणाची गुलामी नाही करत. बाजूच्या बाईकडे टाकून द्या तुम्ही.